तर मागचा पसारा आणि मला थोडंसं इग्नोर करा अवताराला, कारण मी दुपारपासून थोडं अँट्रप्रनर बनलेली आहे आणि जी पॅकिंग चालू होती तो ऑलमोस्ट झालेली आहे.
दाखव, मस्त पॅक केलं ते हिने.
2-3 आता ॲड्रेस तर नाही दाखवू शकत, त्याच्यामुळे असं नाही दाखवते.
ॲड्रेस नाही दाखवा.
तर हे 2 रेडी झाले, 2 काल पाठवले, तर बऱ्यापैकी छान रिस्पॉन्स आलेला आहे.
दाखवा.
तर असेच तुम्ही रिस्पॉन्स देत राहा. वडेपीठ आणि मालवणी मसाला हे जास्त मागवलेला आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त अजून ऑर्डर करा आणि काय छान प्रतिसाद द्या माझ्या बिझनेसला, एवढंच म्हणेन.
तुमची ही कुठली Machine आहे ही?
Thank you.
हिचं पॅकिंग करत का?
ही ती झिपलॉकची आहे.
तर कर दाबली तर आवाज येतो का? वजन काटा पण मॅडमकडे. <laughs>
हो,
मी आंघोळ करणार आहे आणि त्याच्यानंतर आज मला जिमला सुट्टी आहे, तर आज मी वर्कआउट नाही करणार आहे.
आज आम्ही जाणार आहे कल्याणला.
तर आज मी माझं थोडंसं फिजिक दाखवू शकतो. <laughs> नाही नाही दाखवत, आंघोळ करतो आता.
या या.
जरा बॉडी बनल्यानंतर मी कृतिकाला बोललो, मी कृतिका, मी बॉडी बिल्डिंगचं कॉम्पिटिशन खेळायला चालेल का? खोटं आता बोलते, मगाशी मला बोलली परवडणार नाही आपल्याला खर्च, चल ना.
हे ऑफ कॅमेरा बोलायचं असतं, ऑन कॅमेरा नसतं बोलायचं.
नाही, मी बघेन आता, एकदम लगेच नाही, कारण की बॉडी बिल्डिंगचं कॉम्पिटिशन खेळणं म्हणजे खूप सोपी गोष्ट नसते. खूप खर्च करायला लागतो, खूप पैसे घालायला लागतात. तेव्हा माझ हां
आणि ते सध्या सध्या मी नाही घालणार आहे असं मी सांगितलेलं आहे त्याला की सध्या तू ते पैसे नाही घालू शकत, तर सध्या मला फक्त पार्सल द्यायलाच मदत कर, त्याच्यामुळे तेवढंच कर फक्त.
चला.
तर तुम्ही मालवणी मसाला जास्तीत जास्त मागवा अशी मी तुम्हाला काय करते, अपील करते, कारण खूप छान आहे खरंच. तर याच नोटवरती हा व्लॉग सुरू केला आहे, कंटिन्यू करतो बाहेर जाऊन.
आता आम्ही जाणार आहे कल्याणला आणि मग तिकडे कंटिन्यू करू.
येस,
तर आम्ही व्लॉग असाच स्टार्ट केलाय, गाडीमध्ये <laughs> बसून गाडी स्टार्ट केली आहे. नाही, मी दिसत नव्हतो एवढा एवढा, म्हणजे मी दिसत नव्हतो की लाईट लावली माझ्या तोंडावर मारायला.
हे बघा आता दिसतोय का?
नाही नाही नाही, दिसतंय दिसतंय दिसतंय.
आता दिसतोय.
असंच आम्हाला कंटाळा आला म्हणून गाडी AC on करून बसतोय. चालवायची, बाहेर ट्रॅफिक आहे. तसं आम्ही बाईकवर आता आलोय, आम्ही फिरून आलोय बराच उल्हासनगर ना. तुम्हाला दाखवतो आम्ही काय आणले, घरी जाऊन दाखवतो, थांबा.
हो.
फक्त एवढाच होता हा पार्ट. <laughs> चला.
<laughs> तर शरदचा तुम्ही गाडीमधला जो एक छोटासा पार्ट बघितला, त्याच्यानंतर आता पुन्हा मी व्लॉग इथे कंटिन्यू करते आणि आमचं जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे तयारी. आता 5-10 मिनटामध्ये आम्ही जेवायला बसू आणि इथे सरांची एडिटिंग चालू आहे. तर सर ते आता जे तुम्ही लावलं होतं ते जरा लावा व्हॉईस, जो तुम्हाला आवाज ऐकायला.
काय लावू? तुम्ही फॉलो करा ना मला.
हां, तर हा जो शॉट चालू होता ज्याचा, नाही नाही नाही, तुझा आवाजाचा.
माझं ते तुम्ही फॉलो करा. मी
तर आता एक फिटनेस जर्नी एका नव्या नव्या काय म्हणतात,
ते तू ठरव काय बोलायचं ते मला.
नव्या जोशाने सुरू केलेली आहे आणि ती नक्कीच तुम्ही फॉलो करू शकता शरदला. आता त्याचं एडिटिंग चालू आहे, कारण तो डेली व्लॉग आणि त्याची जी जिमची जर्नी आहे ती तो शेअर करतोय त्याच्या दुसऱ्या एका प्रोफाईलवरती. सर प्लीज आवाज कमी कराल का?
फॉलो.
येस, हां, हे ऐकायचं होतं मला. तर हा आवाज तुम्हाला ऐकायचा असेल तर फिट मराठी मुलगा हा इंस्टाग्रामवरती चॅनल आहे, चॅनल नाही,
मी काय रेडिओ जॉकी नाही. नाही, इंस्टाग्रामवर पण आहे आणि याच्यावर पण आहे.
हँडल आहे.
अरे वा, सारी भारी दिसतोय रे.
तर
ला थोडा फ्लेक्स फ्लेक्स.
हे असं असतं, कळलं का? फ्लेक्स लगेच येतो, लगेच, त्याचं काही कारण नसतं, लगेच येतं.
माझा हात मोठा वाटायला लागला, तोंड छोटं वाटायला लागलं माझं.
तुझ्या पायाखाली बघ काय.
पायाखाली जमीन आहे.
तर ह्याचं जे फिट मराठी मुलगा हे इंस्टाग्रामचं हँडल आहे ते तुम्ही नक्कीच जाऊन चेक करू शकता. त्याने जस्ट आता सुरुवात केलेली आहे, पण खूप अमेझिंग अशी सुरुवात झाली आहे, कारण त्याच्या एका रीलला
दोन रीलला, दोन रील.
1000 व्ह्यूज आलेले आहेत आणि छान पद्धतीने म्हणजे त्याचं जे रुटीन आहे ते पण तो एकदम अतिशय स्ट्रिक्टली फॉलो करतोय. म्हणजे एवढा भात तर एवढाच भात असं. तर ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला शरदचं लवकरच बघायला मिळेल. आणि अजून एक गोष्ट बोलायची होती ती म्हणजे व्लॉग खूप दिवस आला नव्हता आणि ह्याच्या आधीचे
हे तुम्हाला असं दाखवेल ती, आता असं दाखवलं तर नीट नाही दिसणार, कॅमेरा अँगल सेट.
असं दाखवलं तर नीट नाही दिसणार. तर माझ्या मम्मीने ना काही दिवसांपूर्वी माझ्यासाठी ही शॉपिंग केली होती, ती मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि अजून एक म्हणजे एक छानसं मंगळसूत्रसुद्धा घेतलं होतं, जे मी तिला सांगितलेलं की तुम्हाला माहिती असेल की प्रॉपर ब्लॅक मण्यांचं आणि खाली लक्ष्मीचं जे असतं लॉकेट, तर तसं मंगळसूत्र विथ इयरिंग्स असा सेट मिळतो. ते मला फार दिवसांपासून हवं होतं. तर मम्मी जात असते अशी तिच्या मैत्रिणींबरोबर कुठे मार्केटला वगैरे, आणि तिच्या ओळखीच्या ज्या काकी आहेत त्यांच्याकडूनच ती हे सगळं घेते बोईसरला. तर त्यांच्याकडून तिने ते घेतलं होतं, पण तिला एक सिंगल लॉकेटचं मिळालेलं लक्ष्मीचं मंगळसूत्र. तर तिला जे छोटे असतात ना असे कॉईन्ससारखे आपण काय म्हणतो त्याला, तर ते तसं लॉकेटचं मला हवं आहे, तर ते ती चेंज करायला घेऊन गेले. तर बाकी मला तिने 3 प्रकारच्या बांगड्या दिल्या आहेत. यातल्या अशाच रंजिताताईसाठी एक कानातले घेतले आहेत बांगड्या, रंजिताताई नाही म्हणाली त्याच्यामुळे तिला 2-3 प्रकारचे कानातले आणि श्रद्धाताईला बांगड्या आणि मला तसं छानसं शॉपिंग करून आणलेलं आहे. तर सर आता कॅमेरा पकडतील आणि मी तुम्हाला दाखवेन की काय मम्मीने शॉपिंग केलेली आहे ती. काय आता वाकडं तिकडं नाही दिसत आहे ना.
इथे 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 काय
तर ह्या ना अशा तीन प्रकारच्या बांगड्या आणलेल्या आहेत आणि त्यातली ही एक आहे फर्स्टवाली. मम्मी स्वतःच्याच आवडीने पण एकदम छान घेऊन येते सगळं, कारण मी अशी शॉपिंग करत नाही, कारण काय मला कन्फ्युजन होतं, हे घेऊ का ते घेऊ आणि घेऊ की नको.
ही सोन्याची बांगडी याच्यामध्ये काय फरक वाटतो? घंटा सेम वाटते.
हो, सेमच वाटतं,
नाही, थोडंसं हे एकदम जास्त गोल्डन आहे.
पण असं चेंजेस करायला छानच वाटतं, म्हणजे असं कुठे जायला फंक्शनला वगैरे ते छान वाटेल हे.
पण नाही, असं वाटत नाही, सोन्याचं वाटतं रे.
ते ह्या घेतलेले आहेत आणि मम्मीने खूप प्रेमाने आणलेले आहेत. तर प्राईस तिने मला सांगितलेली, पण ॲक्च्युली मी ह्या तीन आणि खूप काही आणलेलं, त्याच्यामुळे विसरून गेली प्राईस. पण तिचं प्रेमच आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे म्हणजे आई मुलीसाठी शॉपिंग करते.
ही मला आवडली खूप, ही खूप आवडली, भारी
हां, ही शरदला आवडली खूप.
मस्त आहे.
तर ही बघा, ही अशी मागे असं तोड्यासारखी आहे.
तुम्हाला कुठली बांगडी आवडली ती आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
मला पण ह्या खूप आवडल्या. आणि आता कसं हळदी कुंकाचं सीझन आहे, तर छान मला बांगड्या घालून असं मिरवता येईल त्याच्यामुळे. आणि एक ही पण, म्हणजे तिने डायरेक्ट अशा खूप साऱ्या बांगड्याच उचलून आणलेल्या.
दाखव दाखव.
हे नाही, ही पण छान आहे, ही पण छान आहे, असं करून भरपूर बांगड्या आणलेल्या आहेत.
हे बोईसरवरून घेतलं,
ह्या आता ह्या पर्लच्या आहेत आणि ह्यासुद्धा खूप सुंदर वाटत आहेत, म्हणजे मला ह्या खूपच आवडल्या.
छान आहेत रे.
तिन्ही वेगळ्या वेगळ्या आहे, म्हणजे स्टाईल सगळ्यांची वेगळी वेगळी आहे, पण छान वाटतंय मला खूपच. तर नक्कीच तुम्ही सांगा तुम्हाला कोणती आवडली आणि आवडल्या का. मला तर खूप आवडली.
छान आहे, ही पण छान आहे, छान वाटतं.
तर ह्या अशा छान वाटतात. आणि अशी तुमची आईसुद्धा तुमच्यासाठी शॉपिंग करते का ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगू शकता. माझी आई आणि माझ्या बहिणीच माझ्यासाठी शॉपिंग करतात. जय सद्गुरू, त्याच्यासाठी I am very lucky.
म्हणजे इकडे कॅमेरामॅनला टॉन्ट मारलायस का?
आणि नाही नाही नाही, टॉन्ट नाही मारत. आणि जेव्हा माझा नवरा माझ्यासोबत असतो तेव्हा चूज काय बोलतात, शोधतो नाही, चॉईस तोच करतो, म्हणजे निवडतो तोच की हे घेऊ का ते घेऊ.
चॉईस माझी असते.
मग हा आणि कुठे लांब उभा असेल ना तर अशी ॲक्टिंग, मी असं विचारलं ना कोणता कलर तो, <laughs>
वा वा, डमशराज खेळूयात आपण.
तर असं करतो तो. आणि आज आम्ही पुन्हा एकदा मालवणी चिकन आणि
नाही, पहिले मला खरं सांगू ना तर मला खरं खतरनाक मध्ये भूक लागली.
हां
9 वाजले आणि आता कसं मी थोडा लवकर जेवतो ना तर आणि आणि आता आम्ही फ्रायडेला पण ना कल्याणला गेलो होतो, तर फ्रायडेला मला झालं असं चुलमस्ती चिकन खायचं आणि मम्मी वाटण, खोबऱ्याचं वाटण ऑलरेडी बनवून ठेवते.
जेवतोय आम्ही लवकर. हो,
तर मी कृतिकाला बोललो, भाई मी चिकन मागवतो ऑनलाईन, म्हणजे मागवलं आमचं nothing kitchen, nothing like nothing chicken.
chicken नथिंग चिकन,
हा, तर त्याच्याकडनं मी मागवलं चिकनची जी छाती असते मस्त बोनलेस पीस, आणि तिने 10-15 मिनिटामध्ये मला एवढं भारी चिकन बनवून दिलं ना.
कारण वाटप होतं त्याच्यामुळे ते बनवतात.
हां, तर एवढा क्लास लागला ना, तर मी आज पण तिला संडे, आज पण संडेला तिला बोललो ते चिकन बनव, मग आज चिकन राईस खाईन. सारखं सारखं मला कधी असं वाटतं सारखं सारखं जेवण असं दाखवणं सारखं सारखं चांगलं नसतं ना. म्हणजे मी कृतिकाला बोललो जास्त समज दाखवू नको, दाखवू हे जेवण जेवण जेवण, ठीक आहे, एक लिमिटेडमध्ये ठीक आहे. तुम्हाला बघायला आवडेल का ते सांगा मला. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं जास्त असं रेसिपी होऊन जाते ना, म्हणजे भरपूर रेसिपी होतात. तर मी बोललो थोडं रेसिपीला हॉल्ट म्हणून आम्ही
नाही, मी ते चिकनची रेसिपी जी तुम्हाला लास्ट टाइम वड्यांच्या रेसिपीसोबत दाखवलेली सेम तीच रेसिपी मी म्हणजे फॉलो केली आहे.
तेच
त्याच्यामुळे मी वेगळी काही आज पुन्हा शूट नाही केली. जेवताना नक्कीच प्लेट म्हणजे आमचं छानसं ताट दाखवू शकते.
दाखवू आम्ही तुम्हाला,
राईस आणि चिकन, आज नो चपाती कारण आज संडे आहे, तर आज राईस डे.
काहीच नाही हो. त्याच्यामुळे
आणि ठीक आहे, झालंय आता आमचं.
आता आम्ही जेवायला बसतो आणि मी तुम्हाला डिश दाखवेल आणि नंतर मी ब्लॉग एंड करेन.
आणि ही शॉपिंग कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
ती पण कमेंटमध्ये सांगा नक्की. हो हो हो,
आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.
तर इथे बघा भात घेतलेला आहे गरम गरम. इथे आहे हे चिकन, कांदा आणि लिंबू. येस, आजच्या दिवसासाठी हेच आहे आमचं जेवण. आणि या सगळे जेवायला.
हे बघ चिकनचे पीसेस मस्त.
आणि हे जे आहे, हां एक मिनिट, तर हे जे चिकन बनवलेलं आहे मी, चिकनचे पीसेस शरद बोलला त्याच्यावरून मला आठवलं की आम्ही जेव्हा आता शुक्रवारी कल्याणला गेलेलो तेव्हा शरदनी झेप्टो ब्लिंकिटवरून, कशावरून मागवलेलं, झोमॅटोवरून त्याने तिकडूनच चिकन मागवलं होतं आणि ते त्याला काहीतरी डिस्काउंटमध्ये मिळालं होतं फॉर प्रोटीन इंटेक.
नाही नाही, झोमॅटोवर मागवलं. डिस्काउंटमध्ये
त्याला चिकन ब्रेस्ट हवं होतं तर ते त्याने मागवलेलं, बरोबर ना?
हो.
येस, ते मागवलं होतं आणि आता त्याला खूप जास्त जोरात भूक लागली त्याच्यामुळे तो काही बघणार नाही आहे. तर या सगळे जेवायला. आणि तुमच्याकडे पण रविवार स्पेशल काय होतं ते पण कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.
Bye bye.